नर्मदे हर. माता नर्मदा परिक्रमेची एकदा इच्छा झाली की माता नर्मदा आपल्या लेकरांना परिक्रमेसाठी स्वतःच ओढून घेऊन जाते, असा माझा अनुभव आहे, असा शेकडो हजारो लोकांचा अनुभव आहे. पण बरेचदा माता नर्मदा परिक्रमा म्हटलं की अंतर मोठं आहे, खडतर आहे, त्यामुळे एक व्यवस्थित माहिती पुस्तिका असलेली कधीही बरी. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे माता नर्मदा परिक्रमा सचित्र मार्गदर्शिका. रस्ते, अंतर किती आहे, आश्रम कुठे आहेत, आश्रम कसं आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टीची आणि सेवा आणि अनुभूती सगळंच. तर माता नर्मदेला प्रणाम करूयात आणि म्हणूयात नर्मदे हर. माझं नाव आहे डॉक्टर राजेश्वर शाने, मी पुणे येथे राहतो आणि साधारणतः 2023-24च्या सीझनमध्ये मी माता नर्मदा परिक्रमा केली. ह्या माहिती पुस्तिकेमध्ये जे की सर्वांसाठी मोफत आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF file मी तुम्हाला दाखवतो ही डाउनलोड करू शकता. तुम्ही ही फाईल माता नर्मदेच्या प्रत्येक भक्ताला फॉरवर्ड सुद्धा करू शकता ज्याला व्यवस्थित माहिती पाहिजे. तर आपण बघूया ह्या पुस्तिकेमध्ये काय तुम्हाला मिळणार आहे. तर माता नर्मदा परिक्रमा कशी सुरू झाली, कोण लोक नर्मदा परिक्रमा का करतात, परिक्रमेचा सर्वोत्तम काळ कोणता, नर्मदा परिक्रमा कशी केली जाते, परिक्रमेची पद्धत कशी निवडायची, आध्यात्मिक व शारीरिक तयारी कशी करायची, कुटुंबाची मानसिक तयारी खूप महत्वाचा विषय आहे, चालण्याचं सरासरी प्रमाण किती असलं पाहिजे, आश्रम व राहण्याची सोय कशी आहे, हे फोटोसह मी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. भोजन व्यवस्था व भाव, पुण्यकर्मे, कन्यापूजन, अन्नदान, उत्तर व दक्षिण तीराचं महत्व, आरोग्य व्यवस्थापन, पाण्याचे नियम, परिक्रमेचा अनुभव व मानसिक बदल, डूज अँड डोंट्स, करायच्या आणि टाळावयाच्या गोष्टी, दिनचर्या, वेळेचं पालन, आश्रमातील शिस्त, नियम, आचारसंहिता, सेवा, आश्रमात सेवा कशी द्यायची, संत महात्म्यांशी संवाद कसा साधायचा, परिक्रमेनंतर होणारे बदल, परिक्रमेचे खास नियम, महाराष्ट्रीयन क्षमायाचना, महाराष्ट्रीयन परिक्रमावासियांसाठी काही विशेष सूचना, सुरक्षिततेचे काही मार्गदर्शन आणि एक दोन अनुभव माझे, कारण ही माहिती पुस्तिका आहे तर मी माझे सगळे अनुभव इथे सांगितलेले नाहीत, लिहिलेले नाहीत. परिक्रमा कशी करायची, का करायची आणि कशा पद्धतीनं योग्य लाभ घ्यायचा असे इथे लिहिलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आश्रमांची यादी व आश्रम अंतर सुद्धा इथे दिलेलं आहे. तर म्हणूयात नर्मदे हर. आणि मी माझी फक्त एक ओळ तुम्हाला ऐकवतो मित्रांनो. मी परिक्रमेसाठी बाहेर पडलो होतो हे वाक्य बोलून, सुखाची येसाठी सोडून या सुख, सुखाच्या मागे धावतो संजय. मौन केले, वारी केली, आता माता नर्मदा परिक्रमा. मी खरंच खूप भाग्यशाली आहे मित्रांनो. आणि इथे काय आहे मी फक्त दाखवतोय, तुम्ही फाईल डाउनलोड करून वाचू शकता, व्यवस्थित समजून घेऊ शकता. तर मार्कंडेय ऋषीविषयी थोडीशी माहिती.
त्यानंतर पूजेसाठी काय लागतं, फार जास्त काही नाही मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. मी असा होतो जेव्हा घर सोडलं आणि असा होतो जेव्हा माझी परिक्रमा पूर्ण झाली तेव्हा, है ना. तो गोबरे गालाचा माणूस अक्षरशः 13 किलो कमी झाल्यानंतर असा आला. तर त्यानंतर बघूयात परिक्रमेचे का करतात, त्याचे वेगवेगळे कारण मला जी कळाली ती इथे ही झलक बघू शकता तुम्ही परिक्रमेच्या दरम्यानची. ओके, चातुर्मासात परिक्रमा नाही, त्या व्यतिरिक्तचा काळ खूप उत्तम, पण त्यातल्या त्यात दिवाळीपासून ते महाशिवरात्रीपर्यंतचा काळ एकदम उत्तम आहे. यानंतर बघूया परिक्रमा कशी केली जाते. तर बाईकनी करतात, कारनी करतात, बसनी करतात, ग्रुपनी करतात, सायकलनी करतात, पण सर्वात श्रेष्ठ पायी परिक्रमा. त्यातली ही काही झलकी इथे तुम्ही बघू शकताय. शेतात मस्तपैकी इथे या झाडाखाली शेतकऱ्याने आमच्यासाठी गरमीमध्ये ताकाची व्यवस्था केली होती. इथे बाजूला बघू शकता हा पूल कच्च्या नाल्यावरचा पूल आहे किंवा छोट्या नदीवरचा पूल आहे. असा पूल देखील क्रॉस करावा लागू शकतो. असे तुम्हाला मार्ग दाखवणारे बोर्ड तुम्हाला मिळतील. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं पण ते दाखवलेलं आहे. पद्धतीची निवड कशी करायची, वस्तूंची यादी इथे दिलेली आहे. आश्रम असे असतात. बऱ्याच जणांना मनात विचार येतो की आश्रम म्हणजे नेमकं काय, तर ह्या इथे बघा, इथे बघा, इथे बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे आश्रम असतात. मग आश्रम काय, मंदिर असू शकतं, एक प्रॉपर आश्रम असू शकतो, कुणी स्वतःची ओसरी दिलेली असू शकते. पूजेसाठी काय लागतं तर फार काही नाहीये. ह्या फोटोमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर काही नाही मित्रांनो, माता नर्मदेचा पूजेचा भाव. बाकी तुमची जी काही विधिवत गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या सोबत असू द्या, पण काही नाही, सिंपल एक मातेचा फोटो आणि तुम्हाला एक आरती असेल तरी बस होतं. ओके, पुढे बघूयात अजून काय. तर आध्यात्मिक तयारी कशी करायची फार आवश्यक आहे मित्रांनो. स्वतःवर काम करा. जेवढं तुम्ही पीसफुल होऊन माता नर्मदा परिक्रमेला जाल तेवढं तुम्हाला फायदा होईल. नर्मदा पुराण तुम्ही वाचू शकाल तर अजून चांगलं. चालण्याचा सराव आवश्यक आहे. बघा पाय कसे सुजलेत आणि कसं झालंय. रस्ता खडतर आहे का, तर नक्कीच आहे, काळजी घ्या. कुटुंबाची तयारी आणि कुटुंबाची परमिशन खूप महत्वाची आहे. मी खूप लकी आहे, मला माझ्या कुटुंबाने परमिशन दिली. थोडंसं पुढे बघूयात. माझा एक छोटासा अनुभव इथे लिहिलाय. मी आधी वारी केली पंढरपूरची, मग जगन्नाथपुरीला गेलो, काही दिवस मौन केलं, ध्यानधारणा केली. असा माझा छोटासा अनुभव इथे मी लिहिलेला आहे. पुढे बघूयात. नर्मदे हर. चालण्याचं प्रमाण साधारण 10 किलोमीटर पासून ते 35 किलोमीटर पर्यंत. काही जण 40 पण चालतात, काही 5 पण चालतात, काही जण थोडं थोडं चालतात, 3 वर्ष परिक्रमा करतात. त्याची माहिती इथे आहे. विना चप्पल चालणारे काही साधू, ज्येष्ठ महिला, मी 7 वर्षाची एक बालिका नर्मदे रूपात मला मिळाली, तिने पूर्ण पायी परिक्रमा केली, 7 वर्ष फक्त. पुढे बघूयात. आश्रमात शेकडो आहेत, पण हे असे आश्रम असतात मित्रांनो, तुम्हाला एक झलक मिळेल इथे आश्रमाची. कारण असे टीनचे उत्तम आश्रम पण आहेत आणि साधे सुधे आश्रम पण तुम्हाला बघायला मिळू शकतात. झाडाखाली बसलं तरी आश्रम. हे इथे सगळं माहिती आहे आणि ह्याचे फोटो सगळ्यात शेवटी मी दिलेले, तुम्ही प्रिंट पण काढू शकता. परिक्रमा पथ हा अशा पद्धतीचा असतो. पुढे बघूयात.
आश्रमात काय असतं तर काही नाही, बेसिक गोष्टी असतात. तुम्हाला राहण्याची थोडीशी जागा मिळते तुम्हाला झोपण्यापुरती, बसण्यापुरती, आणि तुम्ही ध्यान करू शकता. डेफिनेटली खाण्यापिण्याची व्यवस्था पण होते तिथे. इथे आश्रमाची अजून काही झलकी इथे तुम्हाला दिसतील. पुढे बघूया भोजन व्यवस्था कशी असते. तर साधारणतः दुपारी 12 ते 1:30च्या दरम्यान, संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान मिळते. त्यावेळी तुम्ही गेलात तर चांगली व्यवस्था होते. कधी कधी वाट पाहावी लागते. पेशन्स खूप महत्वाचा आहे. गुजरात वगैरे साईडला खिचडी भात पुलाव जास्त मिळतो. मध्य प्रदेशमध्ये तिखट भाकरी वगैरे मिळतात. पण अशा प्रकारचं आहे, म्हणजे माता कधी काय खाऊ घालेन तुम्हाला, कधी कधी मिष्ठान्न, कधी कधी साधं सुद्धा काहीतरी, है ना, अशा गोष्टी तुम्हाला मिळतात. सुरुवातीला पंक्ती बसतात, नंतर तुम्ही एकटे दुकटेच असतात. जसं पुढे जातात माणसं रोजचे परिक्रमावासी दिसायला कमी होतात. कन्यापूजन, कन्या अन्नदान ह्या गोष्टी खूप आवश्यक आहेत. त्या कशा करायच्या ते लिहिले. उत्तर तटावर, दक्षिण तटावर आणि घरी आल्यावर सुद्धा. उत्तर तट याला देवभूमी मानली जाते, दक्षिण तटाला पितृभूमी मानली जाते. त्याविषयी थोडंसं आरोग्याची कशी काळजी घ्यायची त्याविषयी पण मी लिहिलेलं आहे. काय सोबत घ्यायचं फोटोत पण दिसेल तुम्हाला. गरमीचे दिवस, थंडीचे दिवस, झाडाखाली झोपणे, थंडीतनं जाणे, भरपूर काही, म्हणजे तयारी व्यवस्थित लागते कशी ते लिहिलंय. पाणी, माता नर्मदेमध्ये साबण वापरायची नाही, डिटर्जंट वापरायचा नाही. मग आपल्याला काय नदीवर स्नान करू शकतो आपण बिना साबणाचं, हापशाला किंवा नळाखाली पण करू शकतो. अशा छोट्याशा तलावात पण आम्ही अंघोळ, कपडे धुणे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. पुढे बघूया, तिथे मी अजून एक अनुभव लिहिलेला आहे माझा छोटासा. ओके, काय करायचं काय नाही करायचं त्या गोष्टी पण मी इथे लिहिलेल्या आहेत, कृपया एकदा वाचून घ्या. अजून बघूयात वेळेचं. सकाळी उजडलं की सुरू करायची आणि अंधार पडायच्या आत थांबवायची, कारण कसं असतं बरेचदा साप दिसतात, रस्ता खराब असतो, डोंगर दऱ्या असतात, कधी कधी तुम्हाला असे नाले क्रॉस करावे लागतात. इथं दोन दिसते, सेंटरला आणि डावीकडे. तर अनोळखी मार्गावर उजेडी चालणं आणि वेळ आपल्या हाती असणं खूप आवश्यक आहे. ओके, त्यानंतर वर्तन आणि वेशभूषा आश्रमात फार महत्वाची गोष्ट आहे. गाऊन नको, शॉर्ट्स नको, टी शर्ट्स नको. परिक्रमावासी हा पूर्ण परिक्रमेदरम्यान परिक्रमावासी वेशभूषेतच असला पाहिजे आणि तसं वर्तन पण असलं पाहिजे. ध्यान करा, साधना करा, मौन करा. पुढे बघूया, आश्रमात सेवा करणे परिक्रमावासियांची जबाबदारी आहे का? तर बघा होऊ शकते का तुमच्याकडनं, है ना. कधी स्वयंपाकघरात मदत करा, कधी वाढायला मदत करा, साफसफाईला मदत करा, है ना. खूप चालणाऱ्यांना शक्य होत नाही, त्यामुळे बॅलन्स आवश्यक आहे. तपस्वी साधक संत त्यांना वेळ असेल तेव्हा त्यांच्याशी बोला, ते छान गप्पा मारतात, छान मार्गदर्शन करतात. पण हेही लक्षात घ्या की रोज शेकडो लोक त्यांना विचारतात, त्यामुळे त्यांना इरिटेट होऊ नये, वैताग येऊ नये याची आपण काळजी घ्यायची, किंवा त्यांच्या साधनेत भंग होऊ नये हे पण आपण बघायचंय. सर्वांचा मान सन्मान राखा, स्वतःचा पण दुसऱ्यांचा पण आवश्यक आहे. मनशांतीसाठी काही गोष्टी करा.
अजून काय, परिक्रमेनंतर बदलतो खूप, म्हणजे आयुष्यच बदलून जातं. अजून काय बोलायचं त्याच्याविषयी मित्रांनो. महाराष्ट्रीयन परिक्रमा ही ओंकारेश्वर पासून सुरू होते. दक्षिणेला आपण विमलेश्वर किंवा रत्नासागर इथे जातो, मग बोटीतनं आपण तट क्रॉस करतो, मग अमरकंटककडे जातो उत्तर तटावरून आणि परत ओंकारेश्वरला येतो. तो ओंकारेश्वरला आपण जल घेऊन निघालेलो असतो बाटलीमध्ये, माता नर्मदेचं जल. तेच आपण अमरकंटकला अर्धी बाटली तिथे ते जल अर्पित करतो, पुन्हा भरतो पूर्ण बाटली आणि ते इकडे आल्यानंतर आपण ममलेश्वराला अर्ध आणि ओंकारेश्वरास अर्ध असं जल अर्पण करतो. मग त्यानंतर आपण ऋणमुक्तेश्वराच्या इथे जातो, तिथे डाळ अर्पण करतो, चना डाळ, आणि मग आपल्या परिक्रमेची मांधाता पर्वताच्या परिक्रमा, छोटी परिक्रमा म्हणतो त्याला आपण, त्याच्या माध्यमातून पूर्ण होते. सुरुवातीला मांधाता पर्वताची परिक्रमा करायची आणि शेवटी सुद्धा करायची. विशेष पूजा वगैरे हे जे मी आता बोललो त्याविषयी थोडीशी माहिती इथे दिलेली आहे. काही गोष्टी ध्यानात ठेवायच्या. एक निरंजन दोन सुखी, तीन में खटपट चार दुखी, लक्षात ठेवा. जेवढं एकटं चालाल तेवढा फायदा होईल. ओके, आपलं मग वर्तन कसं असावं, वेशभूषा, भक्तिभाव, पूजा, जप, तप, साधना याविषयी बरंच काही लिहिलेलं आहे. पोहायचं नाहीये हे एक लक्षात घ्या. महाराष्ट्रीयन परिक्रमावासी ग्रुपमध्ये गेलं की ते परिक्रमेला पंढरपूरची वारी करतात. माफ करा, माफ करा, माफ करा, क्षमायाचना, क्षमायाचना, क्षमायाचना. पण बऱ्याच ठिकाणी असा अनुभव आलाय की आश्रमवाले महाराष्ट्रीयन ग्रुप नकोच म्हणतात, एकट्या दुकट्याला सेवा देतात, मग गोंधळ होतो. काळजी घ्या, काळजी घ्या. दुसरी गोष्ट, एकदमच मोठा ग्रुप आला तर त्यांना व्यवस्था करणं जड जाते, हे पण लक्षात ठेवावं. साधा सरळ आहे आणि बडबड नकोय, शांती फार आवश्यक आहे. नको पॉलिटिक्स, नको मोबाईल, है ना. आपण आपलं ध्यान साधना करू, घरच्यांना एक मेसेज टाकला, बस झालं. हे बघा, ज्या मातेच्या ओढीनं आपण तिकडे चाललोय, कुठे माता नर्मदा किनारी, तिथे जाऊन घरची ओढ म्हणजे तुमचं लक्ष नाहीये, तर काळजी घ्या. माझा काही अनुभव इथे लिहिलेले आहेत, लक्षात घ्या मित्रांनो, है ना. विष्णू दिसत नाहीत असं मला वाटायला लागलं तर मला रोजच विष्णू दिसायला लागले. खाण्यापिण्याच्या गोष्टी झाल्या, काही दिवस सापांचे विचार आले तर खूप सारे साप दिसले. सुरक्षिततेसाठी काही गोष्टी करायच्या. दरोडेखोर किंवा जंगली प्राणी, श्वापद वगैरे हा धोका आता नाहीये मित्रांनो, बरोबर आहे. त्यामुळे पण काही ठिकाणी काळजी घ्यायची, लोकल लोक तिथे तुम्हाला माहिती देतील. शॉर्टकट नकोय, दिशादर्शक जे आहेत ते नीट बघायचे, त्यानुसार पुढे जायचं आहे ना, तर ते बढिया पद्धतीने होऊ शकेल. किती एवढ्या घनदाट जंगलामध्ये मित्रांनो मी एकटा चाललो आणि खूप उत्तम परिक्रमा झाली माझी. इथे लिहिलेलं पण आहे, जंगलाचे इथे असे नियम वगैरे दिलेले आहेत, बरोबर आहे. माझे दोन विशेष माता नर्मदाच्या दर्शनाचे अनुभव इथे मी लिहिलेले आहेत, तुम्हाला आवडलं तर ते सुद्धा वाचा. आणि सरते शेवटी इथे पूर्ण तो मॅप दिलेला आहे की ओंकारेश्वर पासून ओंकारेश्वर पर्यंत कुठले कुठले आश्रम आहेत आणि त्याचं किलोमीटर किती आहे एकापासून दुसरं, है ना. तर ते सगळ्या गोष्टी आहेत इथे. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल, प्रिंटआउट घेऊ शकता. माझा हा छोटासा पात्र परिचय मित्रांनो. माझं नाव आहे डॉक्टर राजेश्वर शाने. मी काउन्सिलर आहे, कोच आहे. पुणे येथे माझी प्रॅक्टिस आहे, छोटंसं माझं काउन्सिलिंग सेंटर आहे आणि वारी केलेली आहे, परिक्रमा केलेली आहे. मी काउन्सिलर्सला ट्रेनिंग सुद्धा देतो, विद्यार्थ्यांना करिअर, अभ्यास या गोष्टीविषयी मार्गदर्शन करतो. परमेश्वराच्या आणि माता नर्मदेच्या कृपेनं कधी कधी टेलिव्हिजनवर तुम्ही मला पाहू शकता. गव्हर्नमेंटच्या क्लास 1 अधिकाऱ्यांना मी ट्रेनिंग दिलेलं आहे. वेगवेगळ्या 6 पुस्तकांचा, त्यातलं आपलं हे आत्ताचं लेटेस्ट जे आहे माता नर्मदा परिक्रमा, हे सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे. असं माझा छोटा पात्र परिचय. नर्मदे हर. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडेल, हे पुस्तक नक्कीच आवडेल. डाउनलोड करा, खाली फ्रीमध्ये डाउनलोड आहे. आणि ज्यांना माता नर्मदा परिक्रमेला जायचे त्यांच्यासोबत हे शेअर सुद्धा करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. नर्मदे हर. नर्मदे हर.